नमस्कार, मी सौ वरदा पटवर्धन सुश्री फाउंडेशनतर्फे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सुश्री फाउंडेशनबद्दल थोडक्यात माहिती सांगते. सुश्री फाउंडेशन हा ATG मान्यताप्राप्त विश्वस्त न्यास असून या न्यासाची स्थापना 20 फेब्रुवारी 2019 रोजी झाली. या फाउंडेशनच्या माध्यमातून मागील वर्षी प्रामुख्याने राबवण्यात आलेला उपक्रम म्हणजे विविध सामाजिक संस्थांना व्यासपीठ देण्याचा प्रयत्न. स्वर्गीय सौ प्रतिमा प्रकाश भोंगे यांच्या आवाजातील श्लोक आणि श्रुती आपटे यांच्या निरूपणाचा उपक्रम 1 ऑगस्टपासून 90 दिवस ऑडिओच्या माध्यमातून अनेकांपर्यंत पोहोचवला. गीता जयंतीच्या निमित्तानं स्वर्गीय सौ प्रतिमा भोंगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुश्री फाउंडेशनने राबवलेला अनोखा उपक्रम म्हणजे हा व्याख्यान सप्ताह. आज आपण ज्यांचं व्याख्यान ऐकणार आहोत त्या प्राजक्ता महादर यांचा थोडक्यात परिचय मी करून देते. सौ Prajakta Pravin Mahadar, BSc with physics, MSc with yoga, योग प्राध्यापिका, योग विद्याधाम नाशिक. त्यांचा विषय आहे पतंजलीचा अष्टांग योग व श्रीमद भगवद्गीता यांच्या समन्वयाने सुखी जीवनाचा मार्ग व जीवनातील यथार्थ सत्याचे ज्ञान. मी प्राजक्ताताईंना विनंती करते की आपले मौलिक विचार सर्व श्रोत्यांसमोर मांडावेत. प्राजक्ताताई.
हरिओम. सर्व गुरुजनांना माझे नम्र अभिवादन. सर्व गीताप्रेमी बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. स्वर्गीय सौ प्रतिमा भोंगे स्मृती व्याख्यानमालेत आज मी आपल्यासमोर पतंजली महामुनींचा अष्टांग योग आणि श्रीमद भगवद्गीता या विषयावर विचार प्रकट करणार आहे. गेली अनेक वर्षे मी योगक्षेत्रामध्ये कार्यरत आहे. दरम्यान पतंजलींचा अष्टांग योग अभ्यासलाच आहे. त्याचा गीतेशी समन्वय साधून माझे विचार मांडण्याची संधी मला दिली, यासाठी मी सुश्री फाउंडेशन आणि प्रकाश भोंगे यांचे मनापासून आभार मानते. श्रोते हो, योगशास्त्राची उत्पत्ती सृष्टीच्या उत्पत्तीबरोबरच हिरण्यगर्भानेच केली आहे. तेव्हापासून तो विखुरलेल्या स्थितीमध्ये होता. साधारणतः 2,500 ते 3,000 वर्षांपूर्वी पतंजली मुनींनी या योगाला एकत्रित केले आणि सामान्यांच्या उपयुक्ततेसाठी पातंजल योग दर्शनाची रचना केली. योगश्चित्तवृत्ती निरोधः अशी पतंजली महामुनींनी केलेली योगाची व्याख्या आहे. तर गीता सांगते, योग कर्मसु कौशलम, योग कर्मसु कौशलम, समत्वं योग उच्यते. तर योग म्हणजे काय? युज म्हणजे जोडणे या धातूपासून योग शब्द बनला आहे. आत्म्याला परमात्म्याशी जोडणे म्हणजेच योग. आता योग मानवी मनावर कसे कार्य करतो? चित्त म्हणजे काय, वृत्ती म्हणजे काय आणि निरोध म्हणजे काय हे थोडक्यात पाहूयात. चित्त म्हणजे अंतःकरण आणि वृत्ती म्हणजे त्यावर उठणारे विचारांचे विविध तरंग. हे तरंग निर्माण होण्याचे प्रमुख कारण सत्व, रज, तम हे तीन गुण होत. चित्त आणि चित्तांच्या वृत्तींवर नियंत्रण करणे म्हणजेच योग. मनाला स्थूल अस्तित्व नाही, तरीसुद्धा मनाची शक्ती प्रचंड आहे. मन ही एक गूढ शक्ती आहे. मनाचा थांगपत्ताच कोणाला लागलेला नाही. त्यामुळे मनावर नियंत्रण करणे फार कठीण आहे. परंतु योगशास्त्राचे उद्दिष्टच मुळी मनाला नियंत्रित करून त्याचा पूर्णांशाने विकास करणे आहे. हा मार्गच मनुष्याला ईश्वरापर्यंत घेऊन जातो, नराचा नारायण बनवतो. महाभारताच्या युद्धाच्या प्रसंगी अर्जुनाची मनस्थिती व त्याचा परिणाम आपल्याला माहीतच आहे. सर्व आप्त, गुरुजन, बंधू यांना समोर बघून अर्जुन अत्यंत करुणेने व्याप्त आणि शोकाकुल होतो. त्यामुळे त्याचे संपूर्ण शरीर गळून गेलेले आहे. त्याच्या तोंडाला कोरड पडली आहे, शरीराला कंप सुटला आहे, हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे, त्याच्या अंगाचा दाह होत आहे, तसेच त्याचे मन भ्रमिष्टासारखे झाले आहे. त्यामुळे त्याला उभे राहणे देखील शक्य नाही. एक अत्यंत शूरवीर, पण त्याची ही दयनीय अवस्था पाहून कृष्णसुद्धा चकित झाले आणि त्याला युद्धास प्रवृत्त करण्यासाठी भगवंतांनी वेगवेगळ्या योगमार्गांचा उपदेश केला, जसे सांख्ययोग, ज्ञानयोग, राजयोग, भक्तियोग आणि निष्काम कर्मयोग किंवा बुद्धियोग. इथे आपण पतंजलींचा अष्टांग योग आणि गीतेतील राजयोग याचा समन्वयाने विचार करूया. पतंजलींनी सांगितलेला अष्टांग योग म्हणजेच राजयोग. चित्तवृत्तींच्या निरोधातून कैवल्यावस्था साध्य करण्यापर्यंतचा सर्व प्रवास हाच योगदर्शनाचा विषय आहे. त्यामध्ये पतंजलींनी 8 अंग सांगितलेली आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी.
यमनियमांच्या पालनाने आचरणशुद्धी आणि विचारशुद्धी प्राप्त होते. भगवंत म्हणतात, युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखहा. योग हा दुःख दूर करणारा ठरतो, पण तो कधी? तर युक्त आहार, युक्त विहार, कर्मामध्ये योग्य क्रिया असतील तरच. तसेच योग्य वेळी झोपणारा व योग्य वेळी उठणारा असाच मनुष्य योगाच्या सहाय्याने आपले दुःख दूर करू शकतो. आता पतंजली मुनींनी केलेली आसनाची व्याख्या पाहूया. स्थिर सुखम आसनम, अर्थात शरीर आणि मनाची स्थिर सुखकारक अवस्था. याविषयी भगवंत म्हणतात, स्वच्छ साफ जमीन जी जास्त उंच व जास्त खोल नाही अशी, त्यावर दर्भ, हरणाचे कातडे आणि वस्त्र अंथरूण तयार केलेले असावे. त्यावर आपली बैठक स्थिर करावी. आसनाचा परिणाम सांगताना पतंजली म्हणतात, ततो द्वंद्वान भिघातः. तर भगवंत यालाच समत्वै योग उच्यते असं म्हणतात. आता पतंजली मुनी प्राणायामाविषयी सांगतात, आसनात स्थिरता साधल्यानंतर आणि चित्त मन अनंताशी एकरूप होते तेव्हा श्वास प्रश्वासाच्या गतीचा विच्छेद होणे म्हणजेच प्राणायाम. अशा स्थितीमध्ये मन समत्वाला पोहोचलेले असते. तस्मिन सती श्वास प्रश्वास योः गतिविच्छेदः प्राणायाम. अशा वेळी आत्म्यावरील अज्ञानाचे आवरण क्षीण होते. ततः क्षीयते प्रकाशावरणम. कंदिलाच्या काचेवरील काजळीमुळे बाहेर पडणारा प्रकाश हा क्षीण दिसतो. काजळी साफ केली की मूळ लख प्रकाशाची अनुभूती येते. प्राणायामाविषयी भगवंत देखील सांगतात, काही योगी वायूमध्ये प्राणवायूचे हवन करतात, तसेच दुसरे योगी प्राणवायूमध्ये अपानवायूचे हवन करतात. मोहामुळे आणि आत्म्याबद्दलच्या अज्ञानामुळे विषण्ण अवस्थेत असणाऱ्या अर्जुनाला भगवंत मार्गदर्शन करतात. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्योर्भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. सत्व, रज आणि तमगुणांनी कार्यान्वित असणाऱ्या मनुष्याच्या बाह्य आणि अंतर्गत कार्यातून संघर्षच निर्माण होत असतात. त्यामुळे तो सुख, दुःख, क्रोध, मोह, माया यामध्ये अडकून पडलेला असतो. म्हणून भगवंत म्हणतात, हे अर्जुना, तू ते भोग आणि त्याच्या साधनांच्या बाबतीत आसक्ती बाळगू नकोस. तसेच सुख, दुःख, द्वंद्वांनी रहित नित्य वस्तू असणाऱ्या परमात्म्यात स्थित हो. योग क्षेमाची इच्छा न बाळगणारा आणि अंतःकरणाला ताब्यात ठेवणारा हो. पतंजली देखील म्हणतात, तत्परम पुरुषख्यातेर्गुण वैतृष्ण्यम. भगवंत देखील गीतेत असंच वर्णन करतात. इंद्रियांवर प्रयत्नपूर्वक नियंत्रण साधले असता आत्म्याचे विषयाशी असणारे बंधन थांबते, विषय निवृत्ती होते, पण त्याच्या विषयाची आवड कमी होत नाही. परमात्मा दर्शनाने मात्र अशी व्यक्ती स्थितप्रज्ञ स्थिती प्राप्त करते आणि म्हणूनच सर्व इंद्रियांना ताब्यात ठेवून स्थिर चित्त स्थिर करून मनाला माझा आधार देऊन ध्यानास बसावे. प्रत्येक कर्मामध्ये माझे स्मरण ठेवावे, म्हणजेच त्याच्या मनाची अवस्था स्थिर राहून तो स्वरूपास स्थित होतो. चंचल मनाला आवरणे कठीण असले तरी त्याला अभ्यास आणि वैराग्याने आवरता येते, असे पतंजली आणि गीतेतही सांगितले आहे. भगवंतही ध्यानाचे वर्णन करताना सांगतात, स्थिर आसनाच्या स्थितीमधून शरीर, डोके, मान सरळ रेषेत ठेवून स्थिर व्हावे. दृष्टी आपल्या नाकाच्या शेंड्यावर ठेवून अन्य दिशांकडे न पाहता क्रमाक्रमाने अभ्यास करीत अशा स्थितीला प्राप्त करून घ्यावे, जेथे धैर्ययुक्त बुद्धीने मनाला परमात्म्यात स्थिर करून दुसऱ्या कशाचाही विचार करू नकोस. पतंजली यालाच ध्यान असे म्हणतात. तत्र प्रत्यय एकतानता ध्यानम तदा द्रष्टुः स्वरूपे अवस्थानम. आणि या ध्यानाच्या माध्यमातून साधक स्वरूपामध्ये स्थित होतो. भगवंत सांगतात, असा योगी सतत परमात्म्याशी जोडला जातो आणि अपार आनंदाचा अनुभव घेतो. पतंजलींनी देखील ईश्वर प्रणिधान सांगितले आहे. अशा प्रकारे पतंजली मुनींनी सांगितलेल्या अष्टांग योगाच्या मार्गाने समाधी अवस्थेत मी म्हणजेच ईश्वर आहे असे ज्ञान होते. या ईश्वराची पतंजली मुनींनी समर्पक व्याख्या केली आहे. क्लेश कर्म विपाक आशयैर अपरामृष्ट पुरुष विशेष ईश्वरः. म्हणजेच या ईश्वराला 5 प्रकारचे क्लेश, कर्म, कर्माचा परिणाम, कर्मफलाचा संचय याचा स्पर्शही होत नाही.
भगवंतालाही अर्जुनाला पटवून द्यायचे आहे, तो ईश्वर तूच आहेस. आणि म्हणूनच विश्वरूप दर्शनाच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनासमोर आपले विराट रूप प्रकट केले. तोच परब्रह्म परमात्मा माझ्या समोर श्रीकृष्णाच्या रूपात सगुण भावाने उभा ठाकला आहे याची प्रचिती जेव्हा अर्जुनाला आली तेव्हा त्याच्या चित्तवृत्तींचा प्रक्षोभ शमला आणि मी म्हणजेच कर्मबंधनात अडकलेला क्लेशयुक्त जीव नसून परमात्म्याचाच अंश, आत्मरूप अंश आहे याची जाणीव त्याला झाली. आणि अर्जुन म्हणू लागला, हे केशवा, माझा मोह नष्ट झाला आहे, स्मृती लाभली आहे, मी आता स्थिर झालो आहे, माझा संदेह दूर झाला आहे, आता तू म्हणशील ते करायला मी सिद्ध आहे. श्रोते हो, अशा प्रकारे विविध योगमार्गांच्या समन्वयाने अर्जुनाला भगवंतांनी दिलेले ज्ञान सर्व मानवजातीला प्रेरक ठरणारे आहे. त्या ज्ञानाने सर्वांचा उद्धार होवो आणि भगवान श्रीकृष्णाची कृपा तुम्हा आम्हा सर्वांवर सदैव राहो अशी प्रार्थना करून मी आपला निरोप घेते. धन्यवाद.
आत्ताच आपण प्राजक्ताताईंचे मौलिक विचार ऐकले. प्राजक्ताताईंचे व तुम्हा सर्व श्रोत्यांचे सुश्री फाउंडेशनतर्फे मनापासून आभार मानते. आणि उद्याचा विषय आहे व्यक्तिमत्व विकास आणि श्रीमद भगवद्गीता.